वैरागच्या लेडीसिंघमची धडक कारवाई. वैराग शहरात तीन ठिकाणी छापे. अवैध व्यवसाय करणाऱ्यांचे धाबे दणाणले. वैरागच्या ग्रामीण भागासह शहरामध्ये अनेक ठिकाणी बेकायदेशीर व्यवसाय सुरू असल्याचे यापूर्वी अनेक प्रकरणातून समोर आले आहे. या वाढत्या अवैध व्यवसायाच्या विरोधात धडक मोहीम राबवावी अशी सर्वसामान्यांची मागणी पोलिसांकडे होती. त्यानुसार वैराग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी धडक कारवाई केली आहे. लेडी सिंगम पोलीस हवालदार शबाना कोतवाल यांच्यासह पोलीस हवालदार अमोल अवघडे, संदेश पवार, पोलीस कॉन्स्टेबल मुकुंद माळी, अमृतराव गुरव, सागर उमाटे यांच्या पथकाने धडक कारवाई केली आहे. यामध्ये देशी विदेशी मद्यासह 8700 रुपयांचा माल हस्तगत केला आहे. पोलिसांनी यावेळी तीन ठिकाणी मारलेल्या छाप्यामध्ये तिघांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. वैराग शहरासह ग्रामीण भागातील अनेक गावांमध्ये आजही राजरोसपणे अवैध व्यवसाय आणि बेकायदेशीररित्या दारू विक्री सुरू आहे. याची माहिती वैराग पोलिसांकडे असून तात्काळ त्याच्यावर कारवाई करण्यात येणार असल्याचे पोलीस सूत्रांकडून कळते आहे. पोलिसांनी ही धडक कारवाई गुरुवारी सायंकाळी केली असून येत्या आठवडाभरामध्ये अनेक ठिकाणी छापे मारण्याची शक्यता आहे. गोपनीय बातमीदारांच्या मार्फत माहिती मिळाल्यानंतर वैराग पोलिसांनी ही धडक कारवाई केली आहे. वैराग स्टँड समोरील आणि हिंगणी रोडवरील गाळ्यांमध्ये छापे टाकले असून कारखाना रोडवर देखील कारवाई करण्यात आल्याचे समजून येत आहे. यामध्ये कारवाई करण्यात आलेल्या प्रत्येक ठिकाणी राजरोसपणे दारू विक्री करण्यात येत असल्याचे समोर आले आहे. केवळ ही कारवाई झाल्यानंतर थांबू असे नाही, तर इथून पुढे कारवाई सुरूच राहणार असल्याचे पोलिसांनी सांगितले.
आज रोजी पोलीस ठाण्यास हजर असताना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की वैराग शहरात अवैध दारू विक्री चालू आहे. अशी माहिती मिळाल्याने आम्ही कोणी गावडे सर यांच्या आदेशाने आम्ही पोलीस स्टाफसह रवाना होऊन तीन ठिकाणी छापे मारून अवैध दारू विक्रीचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे व तीन आरोपी विरुद्ध गुन्हे दाखल केलेले आहेत. यापुढे अवैध दारू विक्री बेकायदेशीर केली तर त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल.